अनंत चतुर्दशीला nagpur जिल्ह्यातील पारशिवनी आणि रामटेक तालुक्यात देखील शांततेत गणेश विसर्जन पार पडलं. नागरिकांनी देखील नगर परिषदेतर्फे ठेवण्यात आलेल्या कृत्रिम तलावांना सकारात्मक प्रतिसाद दिला.
आज विसर्जन का दिन है और हम पूरे फैमिली लोग हैं और हमारे गणेश जी हमारे घर के ही है, इसलिए हम विसर्जन करने आए हैं। आज विसर्जन के दिन मन दुख है, दुखी है हमारा, पर अब क्या करें, जो रीति है वो निभानी पड़ती है.
खरं तर हा दिवस खूप भावूक दिवस आहे, कारण की आमच्या लाडक्या बाप्पाचे आज विसर्जन होत आहे आणि आमच्या बाल गणेश उत्सव मंडळ पटेल नगर पिपरी या लहान मुलांच्या गणेश उत्सव मंडळची सुरुवात झाली होती, परंतु यामध्ये सर्वच प्रभागातील मोठ्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन मागील दहा वर्षामध्ये सामाजिक संदेश देणारे जे छोटे मोठे कार्यक्रम होते ते या मंडळाच्या माध्यमातून आणि या गणेश उत्सवाच्या माध्यमातून केले.
कन्हान नगर परिषद अंतर्गत तीन ठिकाणी आपण गणेश मूर्ती विसर्जनाचा टँक ठेवलेली आहे आणि मान्य जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये नदीपात्रामध्ये मूर्ती गणेश मूर्ती विसर्जन करता येणार नाही. त्या अनुषंगाने जे सार्वजनिक गणपती आहेत त्यांच्याकरता आपण मोठे खड्डे केलेले आहेत, एक सतरापूर ग्राउंडवरती आणि एक नगरपालिकेचा ग्राउंडवरती आहे. आणि आपल्या कृत्रिम जे तलाव आहेत ते दोन आहेत, एक नगर परिषद ग्राउंडवरती आणि एक ते काली मंदिर घाटजवळ.